नमस्कार या व्हिडिओमधून आपण पहा अभ्यास आणि समाजशास्त्रामध्ये जो भूगोल विषय आहे तर त्यासाठी पहा मानवी व्यवसाय म्हणजे पहा प्राथमिक व्यवसाय असतील त्यानंतर व्यवसाय असेल तृतीय व्यवसाय असेल आणि पहा चतुर्थ व्यवसाय असेल पहा याच्यावरती हमकास एक एक तर प्रश्न पेपर एक मध्ये समाजशास्त्रामध्ये आणि पेपर दोन मध्ये पहा भूगोलमध्ये पहा विचारला जातो तर त्याबद्दल आपण माहिती या ठिकाणी समजून घेणार आहोत तर बघा या ठिकाणी आपण पाहिलं प्राथमिक द्वितीय तृतीय आणि पा चतुर्थ हे चार व्यवसाय पडतात यामधला जो प्राथमिक व्यवसाय आहे तो प्राथमिक व्यवसाय हा थेट निसर्गाशी संबंधित असतो निसर्गात असणाऱ्या गोष्टी हा माणूस गोळा करतो आणि तो वापरतो अशा जे प्रकारचे व्यवसाय असतात म्हणजे निसर्गातून आपण डायरेक्ट ज्या गोष्टी गोळा करतो त्या व्यवसायांना प्राथमिक व्यवसाय असं पण म्हटलं तर मग याच्यामध्ये वनोत्पादन असेल मासेमारी शेती पशुपालन खाणकाम वनातील वस्तू गोळा करणं हे जे काही सर्व व्यवसाय आहेत हे सर्व व्यवसाय पा प्राथमिक व्यवसायामध्ये पा गणले जातात आणि मग या संदर्भात जे काही पा कामं करणारे लोक असतील म्हणजे समजा वन उत्पादनामधले काही उत्पादन घेणारे लोक असतील मासेमारी करणारे लोक असतील या सर्वांना पहा प्राथमिक व्यावसायिक असं पा म्हणायचं यामध्ये प्राथमिक व्यवसायांची वैशिष्ट्ये काय असतात यावरून तुम्हाला अजून जास्त प्राथमिक व्यवसाय समजून येईल हे पूर्णतः निसर्गावरती अवलंबून असतात मनुष्यबळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती यामध्ये पा लागत असतं नैसर्गिक साधन संपत्तीच्या उपलब्धतेनुसार निरनिराळ्या भागामध्ये वेगवेगळे प्राथमिक व्यवसाय असतात ज्या ठिकाणी नैसर्गिक साधन संपत्ती असेल जसं कोकण भाग घेतला तर त्या ठिकाणी मासेमारी जास्त प्रमाणामध्ये चालते जा ज्या ठिकाणी जास्त जंगल आहे त्या ठिकाणी वन जास्त चालणार आहे अशा प्रकारे प्राथमिक व्यवसाय साधन संपत्ती अनुसार उपलब्धते अनुसार चालत असतात या व्यवसायामध्ये श्रमाच्या मानाने जो मोबदला आहे कमी मिळतो हे महत्वाचं वैशिष्ट्य लक्षात ठेवा की श्रमाच्या मानाने जो मोबदला असतो तो यामध्ये पहा खूप कमी मिळतो कारण मासे पकडायला जास्त वेळ लागतो जास्त श्रम लागतं परंतु तेच मासे या ठिकाणी बाहेर जास्त प्रमाणामध्ये मोठ्या किमतीवर विकले जातात म्हणजे त्याच्या श्रमाच्या मनाने त्या व्यवसायामध्ये पहा कमी पैसे लागतात तसंच या ठिकाणी आपण शेतकऱ्यांचे उदाहरण घेऊ शकतो नंतर बघा द्वितीय व्यवसाय असतो आता जो काही प्राथमिक व्यवसाय पाहिला आपण लक्षात ठेवा लिंक कुठेही तुम्ही तुटू देऊ नका प्रत्येक ह्याची एक एक लिंक असते तुम्ही जो पहा प्राथमिक व्यवसाय पाहिला की प्राथमिक व्यवसायामधून जे मिळालेले विविध वस्तू आहेत त्या वस्तूंचा कच्चा माल म्हणून वापर करून त्यावर पा प्रक्रिया करून त्यातून नव्या आणि अधिक उपयुक्त वस्तू या ठिकाणी तयार होतात त्यांना पक्का माल म्हणतात म्हणजे या ठिकाणी जो प्राथमिक व्यवसाय असतो त्याच्यामधून कच्चा व्यवसाय कच्चा माल मिळाला त्याच्यापासून या ठिकाणी द्वितीय व्यवसाय पक्का माल मिळाला पक्का माल प्रक्रिया करून तो गोळा करून या ठिकाणी तयार झाला तर अशा प्रकारच्या कच्च्या मालापासून पक्का माल बनवण्याच्या निर्मिती व्यवसायाला द्वितीय व्यवसाय असं म्हटलं होतं म्हणजे पक्का या ठिकाणी कच्च्या मालापासून पक्का माल बनवणं जी निर्मिती प्रक्रिया आहे जे व्यवसाय असतील तर द्वितीय व्यवसाय या ठिकाणी म्हटलं जातं मग यामध्ये बघा की कापसापासून कापड तयार करणं कापड म्हणजे कापड जे काही फॅक्टरी वगैरे असतील तर त्या सगळ्या ठिकाणी या दुतेक व्यवसायामध्ये येतील नंतर पहा साखर कारखाने असतील लोहफलाद उद्योग असतील मग या सारखे जे काही वेगवेगळे पहा उद्योग आहेत ते या ठिकाणी पहा द्वितीयक व्यवसायामध्ये पहा येणार आहेत जे प्राथमिक व्यवसायावर प्रक्रिया करून पहा पक्का माल या ठिकाणी तयार करत असतील ते सर्व जे व्यवसाय आहेत पहा दुतेक व्यवसायामध्ये येतील तर व्यवसायांची वैशिष्ट्ये काय आहेत या व्यवसायातून तयार होणाऱ्या उत्पादनांची उपयोगिता आणि मूल्य वाढतं म्हणजे प्राथमिक व्यवसायामध्ये जे काही माल असतो तो कच्चा असतो त्याची उपयोगिता ही कमी असते परंतु द्वितीय व्यवसायातून त्या उत्पादनांची जी आहे जी किंमत आहे त्यानिपा वाढत असते जे नाशवंत पदार्थ आहेत पासून त्यापासून जास्त टिकाऊ पदार्थ पण निर्माण केले जातात पण व्यवसायामध्ये या व्यवसायात यंत्रांचा वापर हा मोठ्या प्रमाणात होता आपण बघितले की प्राथमिक व्यवसायामध्ये यंत्रांचा वापर कमी असतो परंतु दुतीय व्यवसायामध्ये प्रक्रिया करण्यासाठी यंत्रांचा वापर मोठ्या प्रमाणात असतो वस्तूंचं उत्पादन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये केलं जातं आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं श्रमाचा जो मोबदला आहे कामाचा मोबदला हा मोठ्या प्रमाणामध्ये पण मिळत असतो असा हा हा द्वितीय व्यवसाय नंतर पहा तृतीयक व्यवसाय आहे पहा यामध्ये काही व्यवसाय प्राथमिक आणि द्वितीय व्यवसायांना पूरक असतात म्हणजे असे काही व्यावसायिक असतात ते या ठिकाणी प्राथमिक व्यवसाय जो काही पहा प्राथमिक व्यवसाय आहे तो आणि जो काय आपण द्वितीय व्यवसाय बघितला तर यामध्ये ऊस म्हणजे त्या ठिकाणी कनेक्ट करण्याचं काम करतो म्हणजे या ठिकाणी एक उदाहरण जर घ्यायचं झालं की समजा शेतीमध्ये समजा शेती हा प्राथमिक व्यवसाय आहे यामधून जो काही पा कच्चा माल या ठिकाणी पहा निघणार आहे तो पहा द्वितीय व्यवसायापर्यंत म्हणजे कारखान्यापर्यंत पोहोचवायचा आहे उदाहरणार्थ आपण पहा ऊस घेतला तर मग याची काय जी वाहतूक असणार आहे पहा वाहतूक करणं तर हे या ठिकाणी तृतीय व्यवसायामध्ये येतं जे शेती आणि समजा कारखाना असेल त्यामध्ये वाहतूक करणं किंवा इतर जे काय मग वेगवेगळे पहा त्याच्यामध्ये पहा लोक असतील जे समजा या दो म्हणून या ठिकाणी काम करत असतील म्हणजे शेती किंवा समजा प्राथमिक व्यवसाय व्यवसाय म्हणजे वाहतूक करणं असेल किंवा बाकीच्या काही गोष्टी असतील तर ते या ठिकाणी द्रुतेक व्यवसायामध्ये येतात म्हणजे ते प्राथमिक आणि द्रुतिक व्यवसायांना पूरक असतात वाहतूक करणं विक्री सेवा करणं म्हणजे आता समजा आपण प्राथमिक व्यवसाय म्हणजे शेतीपासून काही भाजीपाल्यांची या ठिकाणी काही केली काढणी केली आणि ती बाजारामध्ये आठवडे विकायला जायची असेल तर या ठिकाणी काय जे विक विक्री करणं हे सुद्धा पण या ठिकाणी तृतीय व्यवसायामध्ये येतं नंतर पहा टपाल टपाल पोस्टमन वगैरे असते ते तृतीय व्यवसायामध्ये येतील दूरध्वनी सेवा आपण जो फोन वगैरे यूज करतो आपलं इंटरनेट असेल ही सेवा आपल्याला पुरवतं ते तृतीय व्यवसायामध्ये येतं हत्यारांना पण धार लावणं जे धार लावली जाईल तर किंवा जे धार लावणारे असतात लोहार वगैरे आपण म्हणूया ते तृतीय व्यवसायामध्ये येतील भांड्यांना कलही करणं तर त्यानंतर यासारख्या सेवा आणि वरील ज्या सर्व सेवा असतील त्या प्राथमिक आणि द्वितीय व्यवसायांना फा पूरक ठरतात आणि प्राथमिक आणि द्वितीय व्यवसायात पूरक ठरणार ज्या काय सेवा असतील या सर्व सेवांना पण तृतीय व्यवसाय असं पण म्हटलं तर लक्षात ठेवायचं इथं गपलत करू नका म्हणजे ते प्राथमिक व्यवसायामधून डायरेक्टली पा तृतीय व्यवसायामध्ये सुद्धा या ठिकाणी सेवा देणारे असतात ते तृतीय व्यवसायामध्ये येतील द्वितीय व्यवसायामधून सुद्धा जे काही बाकी समजा कारखान्यामध्ये एखादा माल त्या ठिकाणी तयार झाला म्हणजे समजा साखर तयार झाली ते या ठिकाणी आपल्याला दुकानामध्ये विकायला मांडायचे आहे तर दुकानामध्ये विकायला मांडणारे त्या ठिकाणी पा तृतीय व्यवसायामध्ये येतील किंवा विकणारे पा तृतीय व्यवसायामध्ये येतील मग यामध्ये उदाहरणार्थ आपण वाहतूक घेतला टपाल पद पुरवठा करणारे म्हणजे बँकेमधले किंवा आरोग्य सेवा मनोरंजन वाहतूक पर्यटन म्हणजे पर्यटन ज्या ज्या ठिकाणी आपण पर्यटनासाठी फिरायला त्या ठिकाणी आपल्याला हॉटेलिंग व्यवसाय करणारे असतील किंवा समजा हॉटेलची सेवा देणारे असतील किंवा गाईड म्हणून जे काम करतात ते सुद्धा ठिकाणी व्यवसाय देतात तर ते, ते सुद्धा पण तृतीय व्यवसायामध्ये येणार आहेत ते अगदी पाक घड्याळ दुरुस्त करणं चाकळदार लावणं यापर्यंत जे काही व्यावसायिक का असतील ते सगळे फार तृतीय व्यवसायाला या ठिकाणी पूरक असतात किंवा ते तृतीय व्यवसायामध्ये येतात आता तृतीय व्यवसायांची काय काय उद्दिष्ट आहेत या ठिकाणी आपण बघूया या की या व्यवसायामध्ये कोणत्याही स्वरूपाच्या वस्तूंचं उत्पादन होत नाही लक्षात ठेवा जो तृतीय व्यवसाय आहे ना याच्यामध्ये कोणत्याही वस्तूचं उत्पादन होत नाही म्हणजे समजा तुम्ही आपण वाहतूक घेतलं तर वाहतुकीमध्ये कोणतंच पाव उत्पादन होत नाही ते फक्त सप्लाय करण्याचं काम करतात ठीक आहे नंतर बँकेमध्ये समजा आपण गेलो बँकेमध्ये कुठलंच उत्पादन होत नाही त्या ठिकाणी फक्त ते आपल्याला देण्याचा से, सेवा देण्याचं से काम करत असतात म्हणजे प्रत्येक व्यवसायामध्ये हे महत्वाचं आहे की कोणत्याही स्वरूपाच्या वस्तूंचं उत्पादन त्या ते ठिकाणी केलं जात नाही नंतर या प्रकारच्या व्यवसायातून समाजाला सेवा पुरवल्या जातात मात्र या काय होतं की समाजाला सेवा या ठिकाणी पुरवल्या जातात आणि या सेवांसाठी आपल्याला पहा मोबदला द्यावा लागतो वाहतूक केली मोबदला द्यावा लागणार आहे पहा किराणा मालामध्ये आपण काही वस्तू खरेदी केल्या तर त्या वस्तूची किंमत प्लस त्या जे काही सेवा पुरवणार आहे त्यांचा थोडाफार तो नफा काढून घेणार आहे म्हणजे त्या ठिकाणी त्या सेवांसाठी आपल्याला मोबाईलला द्यावा लागतो मोबाईल रिचार्ज वगैरे करणं यासाठी आपल्याला मोबाईलला द्यावा लागतो आता यामध्ये बघा थोडस वेगळं आहे काय वेगळं आहे याच्यामध्ये आपली म्हणजे याच्यामध्ये काही गोष्टी पहा अफवाद आहेत ठीक आहे अफवाद आहेत मग त्यामध्ये आपला जो काही पुढचा व्यवसाय तो चतुर्थ व्यवसाय बघणार आहोत तर तृतीय व्यवसायामध्ये सुद्धा काही जण येतात आणि चतुर्थ व्यवसायामध्ये सुद्धा काही येतात तर त्या ठिकाणी तुम्हाला आता यामध्ये बघा की वरील सेवांशिवाय आता वरील ज्या काही पास सेवा पाहिल्या त्या सेवांशिवाय काही अनेक सेवांची समाजाला गरज असते आपण बघितलं की तृतीय व्यवसाय जे आहेत तर त्यांची समाजाला प्रत्येकाला गरज असते त्या व्यावसायिकांची समाजाला गरज असते मग यामध्ये आपण बघूया पण वकील वकील डॉक्टर शिक्षण व्यवस्थापन तज्ज्ञ त्यानंतर या ठिकाणी समजा काही संशोधक असतील संशोधक असतील शास्त्रज्ञ असतील आता हे जे लोक असतात ना हे लोक समाजाला सेवा पुरवत असतात परंतु परंतु हे वकील असतील डॉक्टर असतील शिक्षक असतील व्यवस्थापन तज्ज्ञ असतील किंवा संशोधक असतील तर यांना आपली सेवा पुरवण्यासाठी विशेष अशा प्रशिक्षणाची बा गरज असते म्हणजे जर समजा तृतीय व्यवसायामधला आपण एक व्यवसाय या ठिकाणी घेतला समजा आपण वाहतूक घेतली याला अशी वेगळ्या ट्रेनिंगची कौशल्याची काही गरज नाही तुम्हाला गाडी चालू येत असेल तुम्ही ती वाहतूक करू शकता टपाल तुम्ही करू शकता पद पुरवठा हा यासाठी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एक कॅशियर असाल तर थोड्या दिवसामध्ये तो शिकू दिव शकतो आरोग्य सेवा असेल मनोरंजन आता हॉटेल व्यवसाय वगैरे करणारे ते स्पेशल असं ट्रेनिंग कुठलंही घेत नाही पर्यटन असेल परंतु या ठिकाणी जर आपण जे सेवा देणारे आहेत म्हणजे तृतीय व्यवसायामध्ये हे आहेत परंतु या तृतीय व्यावसायिकांना विशेष अशा प्रशिक्षणाची गरज असते वकील डॉक्टर शिक्षक आणि व्यवस्थापन तज्ज्ञ यांचा समावेश पा तृतीय होतोच त्याचबरोबर यांचा समावेश पाच चतुर्थ व्यावसायिक सुद्धा याच्यामध्ये सुद्धा होतो म्हणून लक्षात ठेवायचं की तुम्हाला परीक्षेमध्ये जर चतुर्थ व्यवसाय आला आणि त्याच्यामध्ये वकील डॉक्टर शिक्षक व्यवस्थापन तज्ज्ञ प्राध्यापक दिसलं प्राध्यापक दिसलं तर त्यांचा समावेश जर चतुर्थ व्यावसायिक असेल फक्त चतुर्थ व्यवसाय असेल तर त्यांचा समावेश तुम्हाला फक्त चतुर्थ व्यवसायामध्ये करायचा आहे आणि जरी दोन्ही ऑप्शन तुमचे त्या ठिकाणी असेल म्हणजे तृतीय सुद्धा असेल तृतीय सुद्धा जरी असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कोणत्या ठिकाणी जरी ठीक केलं तरीही पाच चालणार आहे लक्षात ठेवा याचं तुम्हाला मी पुढे उदाहरण दाखवेल आता चतुर्थ व्यवसायामध्ये बघा की काही सेवांना विशेष कौशल्य लागतं मी सांगितलं की काही ज्या सेवा असतात त्यांना विशेष कौशल्य असतं आपण डॉक्टर म्हणून त्या ठिकाणी जाऊन कोणाची सेवा करू शकत नाही किंवा तुम्ही एखादा नर्स असेल तर नर्स या ठिकाणी त्याचं प्रशिक्षणच घ्यावं लागतं शिक्षक आहे शिक्षकांचं प्रशिक्षणच घ्यावं लागतं आपण कोणालाही प्रशिक्षण न घेता शिकवू शकत नाही तो व्यवसाय करू शकत नाही म्हणून या ठिकाणी काही सेवांना जे तृतीयक आहेत परंतु मधून ज्यांना स्पेशल असं स्किल लागतं कौशल्य घ्यावं लागतं त्यांचा समावेश पा चतुर्थ व्यवसायामध्ये होतो ते तृतीय व्यवसायामध्ये पण असतात परंतु ते कारण आपण शिक्षक म्हणून सुद्धा आपण सेवाच देतो डॉक्टर असेल तो सुद्धा ठिकाणी सेवा देणार आहे म्हणजे जे काही सगळे सेवा देणारे आहेत ते तृतीयक येतात परंतु तृतीयक मधून ज्यांना स्पेशल स्किल लागतं ते चतुर्थकमध्ये येतात तर अशा सेवांचा समावेश समावेशपास चतुर्थक प्रकारच्या व्यवसायामध्ये केला जातो उदाहरण डॉक्टर असेल वकील असेल शिक्षक असेल पण संशोधक असेल किंवा या ठिकाणी आपलं व्यवस्थापक असेल हे सगळे या ठिकाणी पाच चतुर्थक व्यवसायामध्ये येणार आहेत म्हणजे लक्षात ठेवा हे चतुर्थक पण आहेत आणि पाच तृतीयक सुद्धा आहेत म्हणजे जर त्याप्रमाणे तुम्हाला ऑप्शन आला तर लक्षात ठेवायचं आहे ठीक आहे आता या व्यवसायांचं वर्गीकरण आपल्याला का करावं लागतं ठीक आहे आता हे विचारलं न जाणार परंतु का करावं लागतं हे थोडंस आपली माहिती असू द्या की अर्थशास्त्रीय दृष्ट्या एखाद्या प्रदेशात एखाद्या प्रदेशाची विकास पातळी मोजायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला व्यवसायाचं वर्गीकरण करणं गरजे असतं प्रदेशाच्या विकासासाठी मनुष्यबळाच्या वापराचं नियोजन कसं करायचं एखाद्या प्रदेशाचा विकास करायचा आहे त्यासाठी मनुष्यबळाचा वापर कशा प्रकारे करायचा हे माहिती करून घेण्यासाठी एखाद्या प्रदेशात द्वितीय किंवा तृतीय व्यवसायामध्ये अधिकांश लोक गुंतलेले असतील तर त्याला विकसित म्हटलं जातं हे बघा हे महत्वाचं आहे की एखाद्या प्रदेशाला विकसित ठरवण्यासाठी जर द्वितीय आणि तृतीय व्यवसायामध्ये जास्तीत जास्त लोक गुंतलेले असतील तर त्यांना विकसित म्हणायचं कारण साहजिकच ते शेतीवरती अवलंबून नाही ते द्वितीय आणि तृतीय व्यवसायामध्ये म्हणजे धंदे वगैरे करत असणार आहेत किंवा समजा वकील डॉक्टर हे जर व्यवसाय पा करत असतील आणि त्यामुळे त्या ठिकाणी ते विकसित आहे असं म्हटलं तर मग याच्यामध्ये पहा उदाहरणार्थ युरोप खंडाचा पश्चिम भाग हा या ठिकाणी या विकसितमध्ये द्वितीयक आणि तृतीय व्यवसायामध्ये सगळ्यात जास्त पहा गुंतलेले असतात हे लक्षात ठेवा प्रश्न तुम्हाला असाही विचारला जाऊ शु, जाऊ शकतो की युरोप खंडाचा पश्चिम भागामध्ये जास्तीत जास्त कोणते व्यवसाय चालतात तर पा आणि पा तृतीय व्यवसाय हे चालतात लक्षात ठेवा आता या उलट जर एखाद्या भागात प्राथमिक व्यवसायामध्ये अधिकांश लोक गुंतलेले असतील तर अशा भागाला काय म्हटलं तर पा विकसन कारण साहजिकच आहे तर शेत जर तुम्ही करत असाल फक्त जंगलावरतीच उपजीविका करत असाल त्या ठिकाणी ते विकसनशील असणार आहेत मग यामध्ये मध्य आफ्रिकेतील जो विषीवृत्तीय प्रदेश आहे मध्य आफ्रिकेमधील विषयवृत्तीय प्रदेश तर हा विकसनशील प्रदेश आहे कारण त्या ठिकाणी प्राथमिक व्यवसायामध्ये जास्तीत जास्त लोक गुंतलेले असतात ठीक आहे आता ही जे काही वर तुम्हाला माहिती सांगितली त्याच्यावरती प्रश्न कसे विचारलेले आहेत ते ठिकाणी समजून घ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला त्याच पॉईंटमध्ये मिळणार आहेत कुठंही तुम्हाला दुसरीकडे काही बघण्याची गरज नाही ठीक आहे बघा प्रश्न पहिला आहे तुमच्यासमोर प्रश्न पहिला काय आहे की प्राध्यापक किंवा शिक्षक व्यवसाय खालीलपैकी कोणत्या व्यवसायात समाविष्ट होणार दोन हजार एकवीस मध्ये पेपर दोन ला या ठिकाणी हा प्रश्न विचारला होता आता यामध्ये बघा प्राथमिक व्यवसाय आपण मगाशी मी तुम्हाला सांगितले की प्राथमिक प्राध्यापक असेल किंवा शिक्षक असेल हे तर सेवा देतात सेवा देतात म्हणून आपण या ठिकाणी यांचा समावेश तृतीय व्यवसायामध्ये सुद्धा पग करणार परंतु जर अजून आपण विचार केला की प्राथ प्राध्यापक आणि शिक्षक यांना तर पण स्पेशल स्किल लागतं स्किल शिवाय या ठिकाणी ते व्यवसाय करू शकत नाहीत मग त्यांचा आपण समाज चतुर्थक व्यवसायामध्ये सुद्धा करणार म्हणून लक्षात ठेवा याची दोन्ही उत्तरे या ठिकाणी बरोबर आहे तृतीयक व्यवसाय असेल किंवा चतुर्थक व्यवसाय असेल आता काही प्रश्नामध्ये समजा तृतीय व्यवसाय नाही दिला तर तुम्हाला चतुर्थक व्यवसाय करायचं आहे पण दोन्ही जर असेल तर दोन्हीपैकी तुम्हाला कोणत्याही या ठिकाणी जर तुम्ही हे केलं तरी चालेल परंतु सगळ्यात जास्त आपण या ठिकाणी जो चतुर्थक व्यवसाय आहे यावरती आपण क्लिक करावं किंवा या यावरती आपण काय गोल रंगवायचा आहे ठीक आहे अशा पद्धतीने दोन हजार एकवीसमध्ये हा प्राध्यापक शिक्षण पेपर दोनमध्ये प्रश्न विचारला होता अशा पेपर एक आणि पेपर दोनला सुद्धा हे महत्वाच्या व्हिडिओ आहे तर मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं ठीक आहे आता या ठिकाणी बघा प्रश्न पुढचा कसा विचारला सोळामध्ये हा प्रश्न विचारला होता बघा ठीक आहे की बौद्धिक क्षमतेवर आधारलेल्या विशेषीकरण सेवा व्यवसायांना पहा विशेषीकरण सेवा व्यवसाय विशेषीकरण म्हणजे पहा स्पेशल मग सेवा व्यवसाय कोणता व्यवसाय व्यवसायांना कोणता व्यवसाय म्हटलं जाईल बघा मी तुम्हाला सुरुवातीलाच पहा सांगितलं यांना कोणता व्यवसाय पहा म्हटलं जातं तर यांना चतुर्थक व्यवसाय म्हटलं जातं की ज्या ठिकाणी तुम्हाला स्पेशल पण स्किलची गरज असते म्हणजे विशेषीकरण सेवा असतात तर त्या ठिकाणी ते चतुर्थक व्यवसाय म्हणून प गणले जातील ठीक आहे नंतर आता इथं बघा इथं तृतीय व्यवसाय येत नाही कायम लक्षात ठेवायचं इथं तृतीय व्यवसाय काय येत नाही कारण यामध्ये विशेषीकरण सेवा म्हटलं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की तृतीय व्यवसायामध्ये सेवा तर येते परंतु विशेषीकरण सेवा ही चतुर्थक मध्ये येते म्हणून पहा ऑप्शन क्रमांक डी फक्त येणार आहे या ठिकाणी तृतीय व्यवसाय येणार नाही हे पण कायम लक्षात असू द्या नंतर प्रश्न पुढचा आहे पहा तेरामध्ये प्रश्न विचारला होता की संशोधन हा कोणत्या प्रकारचा व्यवसाय हो आहे बघा त्याच्यावर प्रश्न विचारला संशोधन हा कोणत्या प्रकारचा व्यवसाय आहे संशोधन म्हटलं की या ठिकाणी शास्त्रज्ञ आले ज्याला आपण विशेष आसपास स्किल घेणार आहोत मग या ठिकाणी चतुर्थक व्यवसाय लक्षात ठेवा कन्सेप्ट एकच समजून फक्त घ्या तृतीय आणि चतुर्थमध्ये मध्ये काय फरक आहे स्पेशल स्किल नंतर पेपर एक मध्ये आता या ठिकाणी बघा सोळा तेरामध्ये पेपर दोन ला विचारला नंतर सोळामध्ये आणि त्याच्यानंतर पहा एकवीस मध्ये परत तो प्रश्न विचारला गेला ठीक आहे त्यानंतर आता या ठिकाणी एक, एक थोडीशी लिंक बघा की तेरामध्ये तुम्हाला चतुर्थक व्यवसायावरती प्रश्न विचारला गेला नंतर सोळामध्ये सुद्धा पहा चतुर्थक व्यवसायामध्ये प्रश्न विचारला गेला आणि एकवीस मध्ये सुद्धा पहा चतुर्थ व्यवसायामध्ये प्रश्न विचारला गेला हा त्याच्यामध्ये तो तृतीय व्यवसाय आहे परंतु अपवादन आला आता या ठिकाणी बघा सोळामध्ये पेपर एक ला प्रश्न पहा तोच विचारला म्हणजे पेपर आपण या ठिकाणी बघा की जो पेपर दोन आहे त्यामध्ये बघा कशा प्रश्न चतुर्थक वरती विचारला गेला आणि एक मध्ये सुद्धा सोळा लाख चतुर्थक व्यवसाय करणारी खालीलपैकी कोण कन्सेप्ट समजून फक्त घेत चला फक्त काही वाचत बसू नका ठीक आहे या ठिकाणी बघा की चतुर्थक व्यवसाय करणारी यापैकी कोण असणार ते पहा संशोधक असणार आहे बरोबर या ठिकाणी संशोधक असणार आहे त्यामुळे पेपर एक आणि पेपर दोन महत्वाचे टॉपिक आहेत महत्वाचं दोन्ही पेपरची तुमची तयारी होणार आहे भूषण संगणक अभियंता आहे मनीषा शिक्षिका आहे मिलिंद लघु उद्योजक आणि मनाली ही पोल्ट्री व्यावसायिक आहे यावरून चतुर्थ व्यवसाय करणारं कोण आता या ठिकाणी विचारलं बघा चतुर्थ व्यवसाय कारण तृतीय आणि चतुर्थ मध्ये गपलत होती म्हणून यांनी याच्यावरती जास्त भर दिला की चतुर्थ व्यवसायामध्ये कोण असणार पहा भूषण काय पहा संगणक अभियंता मनीषा शिक्षिका असणार आहे मिलिंद लघु उद्योजक आणि मनाली पोल्ट्री आहे चतुर्थ व्यवसाय यापैकी करणार कोण आहे तर व्यवसाय करणारं म्हटलेलं आहे तर मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी भूषण येणार आहे बरोबर आता या ठिकाणी जे शिक्षिका असणार आहे तर शिक्षिका आपण व्यवसाय मध्ये नाही घ्यायची ठीक आहे ते आपण सेवेमध्ये घ्यायची म्हणून या ठिकाणी व्यवसाय जर तुम्हाला विचारलेला असेल तर तुम्हाला मग ते संगणक तज्ज्ञ वगैरे असतील ते द्यावे लागतील परंतु जर शिक्षिका असेल तर ते आपण या ठिकाणी ते सेवामध्ये पण येतील परंतु सेवा देणारे स्पेशल आहे ते व्यवसाय करणारे नाही म्हणून या ठिकाणी पहा मनुष्य येणार नाही तसे या ठिकाणी यांचा तृतीयक आणि चतुर्थ दोघांमध्ये पण शिक्षिका म्हणून त्या व्यवसायाचा समावेश होतो हे लक्षात ठेवा नंतर या ठिकाणी लघु उद्योजक असेल लघु उद्योजक या ठिकाणी आपण कशामध्ये द्वितीयक मध्ये होणार आणि पोल्ट्री व्यवसाय सुद्धा द्वितीयक मध्ये येणार आहे तर अशा पद्धतीने या ठिकाणी पहा भूषण हे चतुर्थक व्यवसाय करणारे आहे हे लक्षात ठेवा त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक सहा या ठिकाणी तसाच प्रश्न या ठिकाणी आहे आता हा प्रश्न नव्हता आला परंतु त्याच वरती प्रश्न त्याच धर्तीवरती सुमनचे बाबा शेती करतात तर प्रज्ञेची आई पापड किंवा कुरडया बनवते सुरेशच्या बाबांचं किराणा मालाचं दुकान आहे किरणची आई बँकेत कामाला आहे तर प्राथमिक व्यवसाय करणारा कोण प्राथमिक व्यवसाय करणारा कोण आहे तर पाच शेती करणारं कोण आहे तर सुमनचे बाबा म्हणून ऑप्शन क्रमांक बी सुमनचे बाबा असणार आहे तर अशा पद्धतीने बघा प्राथमिक द्वितीय आणि तृतीय व्यवसायामध्ये प्रत्येक परीक्षेमध्ये तुम्हाला पेपर एक आणि पेपर दोन मध्ये सुद्धा प्रश्न विचारला जातो त्यामुळे दोन मार्कांची त्या ठिकाणी तुमची प तयारी झालेली आहे ठीक आहे तर व्हिडिओ आवडला असते व्हिडिओ लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमेंट्स करा अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब पा केल्या तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कोर्स टेस्ट जॉईन करण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून तुम्हाला लिंक मिळेल पहा ऑनलाईन अब्या डॉट कॉमची तर त्याच्यावरती जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज पा जॉईन करू शकता टीईटी आणि पस सी टी